जर तुम्ही महादेवाची पूजा करायला मंदिरात जात असाल तर तुम्ही त्या ठिकाणी शिवलिंगासमोर लोकांना तीन वेळा टाळी वाजवताना पाहिलं असेल. पण असं का केलं जातं तुम्हाला माहिती आहे का? आता टाळी वाजवल्याने सर्वात आधी फायद्याचा विचार केला तर आरोग्याच्या दृष्टीनेही टाळी वाजवणे लोकांसाठी फायदेशीर आहे. एकत्र टाळ्या वाजवल्याने आपल्या शरीरात रक्ताभिसरण वाढते, तसेच अनेक आजारांपासून आराम देखील मिळतो. यामागचे कारण रावणाशी संबंधित आहे, ते नेमकं काय ते जाणून घेऊयात. मंदिरात पूजा करायला गेल्यावर पंडितजी तीन वेळा टाळी वाजवतात. याचे पहिले कारण म्हणजे टाळी वाजवण्याचा पहिला अर्थ म्हणजे आपली उपस्थिती नोंदवणे. दुसरा अर्थ याचनेशी संबंधित आहे. देवासमोर आपली उपस्थिती झाल्यावर आपल्या वेदना आणि दुःखांपासून मुक्त होण्यासाठी आपण प्रार्थना करतो, त्यामुळे दुसरी टाळी वाजवली जाते. आणि हे देवा, मला तुझ्या चरणी जागा दे असा अर्थ ह्या तिसऱ्यांदा टाळ्या वाजवण्यावर होतो. आजवर जगात रावणापेक्षा मोठा पंडित किंवा विद्वान कोणीही नव्हता आणि कोणी असणारही नाही असे धर्मग्रंथात लिहिले आहे. त्यामुळे रावणाने पूर्ण शक्तीने आणि भावनेने आपली भक्ती दाखवण्यासाठी भगवान शंकरांची पूजा केली होती. त्याने आपले डोके भगवान शंकराला अर्पण केले. तसेच तीन वेळा टाळी वाजवून त्याने त्याची उपस्थिती म्हणजेच त्याचे विचार, वेदना आणि दुःख परमेश्वरासमोर व्यक्त केले होते. यासोबतच सांगितले जाते की भगवान श्रीकृष्णाला अनेक पट्टराण्या होत्या, मात्र त्यांना पुत्रप्राप्ती होत नव्हती. म्हणून त्यांनी भगवान शंकराची आराधना केली आणि तीन वेळा टाळी वाजवून संतान प्राप्तीसाठी भगवान शंकरांची प्रार्थना केली. तसेच जेव्हा रामेश्वरममध्ये शिवलिंगाची स्थापना होत होती त्याचवेळी भगवान श्रीरामांनी तीन वेळा टाळी वाजवून भगवान शंकरासमोर आपली उपस्थिती नोंदवली आणि युद्ध जिंकण्यासाठी शुभेच्छा मागितल्या होत्या. असे सांगितले जाते की शिवमंदिरात पूजा केल्यानंतर तीन वेळा टाळी वाजवू नये. अनेक भाविक हे कधीही शिवमंदिरात येतात आणि पूजा केल्यानंतर शिवमंदिरात टाळी वाजवतात. ही चुकीची गोष्ट आहे. अशा स्थितीत देवालाही विश्रांतीची वेळ असते, त्यामुळे अशा स्थितीत भक्तांनी कधीही टाळी वाजवू नये. टाळी वाजवण्याची वेळ ती असते जेव्हा देव तुमचे म्हणणे ऐकेल आणि तुमचे दुःख दूर करेल, अशा वेळी तुम्ही टाळी वाजवू शकता. आपण आपल्या घरात, शाळेत, महाविद्यालयात, ऑफिसमध्ये जसे ठराविक नियम पाळतो तसे मंदिराचे काही नियम पाळणे बंधनकारक असते. मग ते नियम देवपूजेशी संबंधित असो नाहीतर आपल्या पेहराव्याशी. या नियमांचा संबंध मंदिराच्या पवित्र वातावरणाशी असतो, म्हणून शक्य तेवढ्या प्रमाणात नियमांचे पालन करून देवपूजा करावी असे धर्मशास्त्र सांगते. मंडळी, शिव अभिषेकाची परंपरा फार जुनी आहे. शिवपिंडीवरील कलशातून शिवाच्या डोक्यावर संततधार पडावी या हेतूने कलशाची रचना केली जाते आणि त्यानुसार आपणही शिवाभिषेक करताना शंकराच्या पिंडीवर थोडे पाणी घालून उर्वरित पाणी वरील कलशात घालावे, मात्र ते पाणी घरून नेलेले असावे. शिवपूजेत जाताना फुलं, दूध आणि पाणी घरातून घेऊन जाण्याचा प्रघात आहे.
एक वेळ फुलं आणि बेल मंदिराबाहेरील फुलं विक्रेत्याकडे मिळेलही, परंतु दूध किंवा नुसते पाणी घरूनच घेऊन जावे असे शास्त्र सांगते. तसे करणे हे भगवंताशी जिव्हाळ्याचे नाते जोडण्यासारखे आहे. देवासाठी आठवणीने कलशातून किंवा पेल्यातून नेलेले पाणी आपला सच्चा भाव दर्शवते. दुधामुळे शिवालयाच्या गाभाऱ्यात वास येतो, म्हणून शास्त्रापुरते थेंबभर दूध आणि बाकीचा अभिषेक पाण्याने करावा. अभिषेकासाठी नेलेले भांडं, फुलपात्र किंवा कलश घरातून नेताना जसा पाण्याने भरून नेतो तसा मंदिरातून परतताना तो भरून आणावा. मंदिरातून थोडेसे पाणी घरी घेऊन यावे आणि ते तीर्थ समजून घराच्या कानाकोपऱ्यात शिंपडावे. त्यामुळे घरातील नकारात्मक लहरी दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. मंडळी, मंदिरात जाताना आपला वेश सात्विक असावा. तोकडे कपडे घालून मंदिरात जाऊ नये. मंदिराचे पावित्र्य भंग करू नये. ज्याप्रमाणे शाळेत, कॉलेजमध्ये आपण गणवेश घालतो तसा धार्मिक स्थळी जाताना नीटनेटके स्वच्छ धुतलेले कपडे हा गणवेश समजावा. जर सोवळे नेसले असेल तर ते वस्त्र नेसून झोपू नये. ते कपडे बदलावेत आणि साध्या कपड्यांवर इतर दैनंदिन कामे करावीत. मंदिराचे वातावरण पवित्र ठेवण्यासाठी तिथली स्वच्छता जपण्याची जबाबदारी भाविक म्हणून आपली असते, हे ध्यानात ठेवले पाहिजे. मंदिराबाहेर आपली पादत्राणे अस्ताव्यस्त टाकू नयेत. चिखलाचे पाय धुवून मगच मंदिरात प्रवेश करावा. पूजेचे निर्माल्य झाडाच्या बुंध्याशी न टाकता निर्माल्य कुंडीतच टाकावे. भगवान शिवाची पूजा ही केवळ शिवलिंगाची पूजा नाही, तर शिवालयाचे आवार स्वच्छ ठेवणे हे देखील शिवपूजा आहे, हे ध्यानात ठेवावे आणि आपल्या धार्मिक स्थळांचे पावित्र्य जपावे.